नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला तीस छातीचा कटोरी ब्लाऊज कटिंग दाखवते, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपल्याला उंची घ्यायची चौदा, कारण शिवून ब्लाऊज तेरा इंचाचा होऊन जातो. तेरा इंच आपल्याला घ्यायचं आहे, एक इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजे टोटल चौदाची उंची झाली. आता आपल्याला शोल्डर टाकायचं आहे पाच इंचाचा. मी अगोदर बत्तीसची कटिंग करणार होते, नंतर मग मी तीसची कटिंग करणार असं ठरवलं. तर आपल्याला तीस साईजची कटिंग आहे, नीट लक्षात घ्या. तीस साईजला आपण शोल्डर टाकणार आहोत पाच इंच आणि दोन इंच मी गळ्यासाठी घेतले आणि साडेपाच इंच मी मोंड्यासाठी पण घेणार. मोंड्यासाठी साडेपाच एकदम व्यवस्थित बसून जातं, कमी जास्त काहीच करू नका. आणि जेवढं आपलं कंबर आहे त्याच्यामध्ये आपल्याला चौथा भाग काढून आपल्याला अडीच इंच मिक्स करायचे किंवा दोन इंच मिक्स केलं तरी पण चालते. छातीचा चौथा भाग काढून आपल्याला त्याच्यामध्ये दोन इंच मिक्स करायचे. आता छाती साडेसात बसती आणि त्याच्यानंतर आपल्याला दोन इंच मिक्स करायचे. तर आपल्याला पाठीमागच्या मोंड्यासाठी आकार घ्यायचा आहे एक दीड इंचावर आणि समोरच्या मोंड्यासाठी आकार घ्यायचा आहे एक इंचावर. कंपल्सरी आहे, कुठेही चून वगैरे झोळ वगैरे काहीच पडत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला कटिंग याची करायची, पेपर कटिंग. आणि पुढं बघा, कारण मी ब्लाऊज पीसाची पण कटिंग याच्यामध्ये दाखवले आणि मी स्टिचिंग व्हिडिओ पण तुम्हाला दाखवणार आहे, तर मी तो पण व्हिडिओ अपलोड करेन. तर त्याच्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा हर एक व्हिडिओ तुमच्या म तुमच्याकडं अगोदर येऊन जाईल. तर आता अगोदर आपण गळा गोल घेतला आहे. आता तुम्हाला पुढचा गळा साडेसहाचा घ्यायचा आहे. तर आता कंबर जेवढा आहे त्याच्यामध्ये आपल्याला अडीच इंच मिक्स करायचं आहे. कमरेचा चौथा भाग काढायचा आहे. कंबर जेवढा असन चोवीस कंबर होतं, सहा माप आले, एक इंच मी टॅक्ससाठी घेतले आणि दीड इंच मी शिलाई मार्जिनसाठी घेतले. आणि अशा पद्धतीने आपण एक आखून घेतले, जो आपला शिलाई मार्जिन भाग आहे तो. आता आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची अडीच इंचावर, दोन्ही बाजूनी अडीच अडीच घेतले मी. आणि नंतर मग मी गळ्याकडून अर्धा इंच वरती घेतले. आपण तो नंतर आकार दिला अर्धा इंचाचा तरी पण चालून जातं. तर आकार देताना हाताने द्या किंवा पट्टीच्या सहाय्याने द्या, व्यवस्थित आकार येऊन जातो. कटिंग करताना तर नक्कीच व्यवस्थित येऊन जातो. तर आपल्याला आता गळ्याजवळ एक इंच वरती घ्यायचं आहे. गळ्याजवळ एक इंच वरती घेतल्याच्या नंतर आपल्याला हा साडेचार किंवा पावणे पाचचे कटोरे टाकले तरी परफेक्ट ही बसून जाते. शक्यतो साडेचारचेच घ्या, मी साडेचारचेच घेतली. आणि जिथं आपण एक इंच गळ्याला पॉईंट दिला तिथपासून आपल्याला आकार द्यायचा आहे.
कटोरीला आकार व्यवस्थित द्या आणि असं माप आपल्याला बघायचं अडीच इंच बसतंय का नाही, तर अडीच इंच कंपल्सरी बसून जाते. आता मी पेपर कटिंग करताना मी दोन्ही भाग एकसारखे काढते, म्हणजे पाठीचा भाग आणि पुढचा भाग एकसोबत काढते. तर आपल्याला पेपरची हालचाल व्हायला नको आहे. तर आता आपण शोल्डर अगोदर कटिंग करून घेतले आणि नंतर आपण मोंढा व्यवस्थित कट करायचा आहे. आता आपण गळ्यासाठी थोडंसं टच करू आणि पाठीचा भाग हा बाजूला करू. आता आपल्याला बदल कुठं करायचा आहे ते नीट लक्षात घ्या. आता पाठीच्या भागाला आपण गळ्याला तर आकार देऊनच घ्यायचा आहे. तुम्हाला गळा कोणता काढायचा आहे ते तर तुमच्या याच्यानुसार असेल. तर आपल्याला आता फ्रंट बाजूने मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपला जे एक इंचाचा मोंढा होता आपण तो कट केला आहे. आपण क्रॉस पट्टी कट केल्याच्या नंतर आपल्याला कटोरी पण काढून घ्यायची. आता आपण काढणार आहोत गळा, खूप सोप्या पद्धतीने आहे. तर याचा मी छोटा एक व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यामध्ये मी जेव्हा स्टिच करताना माझ्या लक्षात आलं कटोरी ही म-, मापात बसली नाही किंवा जास्त झाली तर ते कुठं आपल्याला कमी जास्त करावं लागेल. तर मी एक शॉर्ट व्हिडिओ पा-, बनवला आहे, तर ते अगोदर जाऊन बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर कटोरी कमी जास्त झाले तर आपण कुठे ॲडजस्ट केलं पाहिजे याच्यावर मी व्हिडिओ बनवला आहे. तर अशा पद्धतीने आपण आता आपल्याला कटोरी वाढवायची कशी तर हे दाखवते. आता साडेचार इंच घेतले मी असं माप आणि सव्वा इंच असं माप घेतले. जिथं आपलं साडेचार आले तिथंच आपल्याला पॉईंट द्यायचा आहे आणि आखून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने सव्वा सव्वा इंच जास्त घ्या आणि असा मध्यंतर काढलं तरी पण चालतंय किंवा आपली जी अगोदरची कटोरी छोटी होती त्याच्या म-, त्याच्यामध्ये जरी काढलं तरी पण चालतंय. हमेशा मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगते की आपल्याला खालच्या बाजूने पाऊण इंच घ्यायचं आहे आणि आपल्याला कशा पद्धतीने कटोरी वाढवायची. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कटोरी ही परफेक्ट अशी बसली पाहिजे. तर कटोरी कशी आपण व्यवस्थित आकार दिला पाहिजे हे लक्षात घ्या, कारण खूप सविस्तर मी तुम्हाला माहिती देत चालते. दीड दीड इंचाचा आपल्याला माप घेऊन टकसाठी आपल्याला पॉईंट द्यायचे आहेत आणि खालच्या लाईनपासून आपल्याला अडीच इंचावर एक लाईन आखून घ्यायची सरळ आणि दीड इंचाचं जिथं माप आलं तिथं आपल्याला टकसाठी दोन लाईन आखून घ्यायच्यात. तर अशा पद्धतीने आपली कटोरी ही काढून परफेक्ट अशी झाली. तर हुकलूक पट्टी जास्त मोठी येऊ नये म्हणून हे आपलं क्रॉस माप साडेचारच आलं पाहिजे हे लक्षात घ्या. तुम्ही थंबनेल तर पाहिलाच असाल किती व्यवस्थित ब्लाऊज स्टिचिंग पण आली, तो व्हिडिओ पण तुम्ही बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल कामाची पद्धत कशी आहे. आता आपण करणार आहोत ब्लाऊज पिसावर कटिंग. अगोदर अस्तरवर करणार आहोत आणि नंतर ब्लाऊज पिसावर.
तर अगोदर मी व्यवस्थित सगळं आखून घेतले. आखून घेतल्याच्या नंतर आपल्याला फक्त क्रॉस पट्टीमध्येच आपल्याला एक इंच जास्त घ्यायचं आहे, नीट लक्षात घ्या. बाकी सगळं आपण जी पेपर कटिंग केली ती बाकी सगळी आहे तशीच ठेवायची, कुठेही कमी जास्त काही करायचं नाही. गळा मी कंपल्सरी गोलच केलेला, कारण इकडं जास्त डिझाईनचे किंवा फॅन्सी काही घालत नाही, तर सिंपल पद्धतीनेच मी गळा घेतलेला. एकाच कस्टमरचे मी तिन्ही ब्लाऊज ह्याच मापावर शिवलेत, तर खूप छान असे आलेत. तर दोन ब्लाऊजचा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि जेवढी बाही असेल त्याच्यामध्ये मी एक इंच मिक्स करून दंड घेरामध्ये आपल्याला दीड इंच मिक्स केले आणि अशा पद्धतीने मी बाही कटिंग केली आणि लगेच मी मेन फॅब्रिकवर टाकून पण कटिंग करून घेते. तर खूप सिंपल पद्धतीने पेपर कटिंग आहे कटोरीची. आपल्याकडे छोटा ब्लाऊज येऊ किंवा मोठा ब्लाऊज येऊ काहीच टेन्शन येत नाही. ज्यावेळेस आपण जास्त पेपर कटिंग करतो किंवा ब्लाऊज कटिंग करतो तर खूप सिंपल पद्धतीने सगळी कटिंग ही आपल्याला करता येते. तर पुन्हा एकदा सांगते, माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.